दिवाळीच्या पावन पर्वावर अमरावतीत एक अत्यंत भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रम साजरा होणार आहे. हनुमानगढी येथील हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राम मंदिर अयोध्येतून आणलेली ज्योत, हजारो दिव्यांचे प्रकाश आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच एकशे अकरा फूट हनुमान राया यांच्यासह दीपोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा उत्सव रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सुरू होणार आहे.
छत्री तलाव रोड हनुमानगढी येथे रविवार एकोणतीस ऑक्टोबर रोजी दिवाळीच्या पावन पर्वानिमित्त भव्य दीपोत्सव साजरा होणार आहे. या दिवशी राम मंदिर अयोध्येतून आणलेली ज्योत सात फूट दिव्यात अखंड जळणार असून सायंकाळी सहा वाजता आरती होईल आणि त्यानंतर साडेसात वाजता दीप महोत्सव आयोजित केला जाईल. आयोजकांच्या माहितीनुसार रात्री नऊ वाजता भव्य आतिषबाजी देखील होणार आहे. या दिवशी अमरावतीतील नागरिकांनी आपल्या परिवाराच्या सुखशांती, आरोग्य आणि उज्ज्वल भविष्याच्या इच्छेसाठी प्रत्येकाने अखंड दीप ज्योतीमध्ये दोन थेंब तेल टाकावे आणि एक दिवा लावावा असे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात श्री महाकाली मंदिर शक्तिपीठाचे पीठाधीश्वर शक्ती महाराज, ॲडव्होकेट हबब सागर देशमुख महाराज, मोहन महाराज कारंजेकर, ओम शांतीच्या सीता दिदी, परमपूज्य जितेंद्रनाथजी महाराज, जगद्गुरु राजराजेश्वर माऊली सरकार, संत श्री राजेश लालजी भोरडिया, संत संतोषजी नवलानी तसेच राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पी सेठ जाजोदिया, डॉक्टर आशिष नातू यांची उपस्थिती राहणार आहे. अमरावतीतील हनुमानगडीतील एकशे एक्कावन्न फूट पवित्र ठिकाणी हजारो दिवे एकाच वेळी जळणार असून हा दीपोत्सव अयोध्येत भगवान श्रीराम घरी परत येण्याच्या विजयावर समर्पित राहणार आहे. हा कार्यक्रम फक्त प्रकाशाचा उत्सव नाही, तर अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा उत्सव आहे. ही परंपरा अमरावतीत पुढे नेली जाणार आहे. रविवार एकोणीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता हनुमानगडी अमरावती येथे भव्य दीपोत्सवाचा आनंद घेण्यासाठी सर्व नागरिकांना आमंत्रण देण्यात आलंय. हजारो दिव्यांचा प्रकाश आणि प्रभू श्रीरामांच्या विजयाला समर्पित हा महोत्सव अनुभवण्यासाठी या दिवशी आपण नक्की उपस्थित राहावे असे आवाहन आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान करण्यात आले.
शांति. ब्रह्मा कुमारी अमरावती. आज हमारे सम्माननीय लप्पी भाई जी ने बहुत ही ये धूप उत्सव कार्यक्रम का आयोजन रखा, जिसमें हमारे आदरणीय आमदार रवि भाऊ राणा जी और उनके माध्यम से ये दीप उत्सव बहुत ही सुंदर रूप से आज मनाया जा रहा और सबको यही कहा कि चलो हनुमानगढ़ी एक दीप लगाए. तो मेरा कहने का भाव यही है कि यहाँ हम सभी मिलकर एक साथ इस इंद्रपरी इंद्रप्रस्थ को इतना सुंदर और सुखमय बनाने के लिए सबसे पहले ये विद्यालय वो आत्मरूपी दीपक, जिसको हम कहते हैं अंतर मन की ज्योत, जिसको हम जगा ले तो संसार में जो कुछ अंधकार है इस अंधकार को हम मिटा सकते हैं और पुनः इस संसार को एक सुंदर जगमगाता हुआ प्रकाश से भरा हुआ संसार हम बना सकते हैं. उसकी ही सांगता उन्नीस सौ छत्तीस से लेकर उस निराकार परमात्मा शिव ने ये जो ब्रह्मा कुमारी इंटरनेशनल संस्था है उनके माध्यम से शुरू किया और लाखों के जीवन में ये ज्ञान के दिव्य प्रकाश सकाश से संसार का एक परिवर्तन करने का बहुत बड़ा आह्वान अभी सफल होने जा रहा है. इसलिए आप सभी अमरावती निवासी सभी भाविक भक्तों को मेरा नम्र निवेदन है कि आइए आप भी इस दीप उत्सव में सम्मिलित होकर इस दीप उत्सव के साथ आध्यात्मिकता की भी शक्ति आपके जीवन में प्राप्त हो और आपके भी जीवन का बहुत सुंदर विकास हो और इस विकास के साथ ये संसार, ये हमारी अमरावती केंद्रपुरी के रूप में आज बहुत गौरवशाली बने, इसी शुभ भावना और शुभकामना के साथ आज के इस कार्यक्रम की इस विद्यालय के द्वारा ढेर सारी शुभ भावनाएं, शुभकामनाएं और दीपावली पावन पर्व की आप सभी को बहुत बहुत बधाई हो, बधाई हो, बधाई हो. ओम शांति.
अठरा तारीख को धनत्रयोदशीच्या दिवशी दीपोत्सव महोत्सवची सुरुवात होत आहे आणि ते सोमवार पुणे चारी पाचही दिवस दीप महोत्सव राहील. त्या शृंखलामध्ये आज कलश स्थापना होणार आणि दीप प्रज्वलन होणार. हे सात फुटाचं दिवा राहील, सात फुटाची अ, दीप महोत्सव राहील आणि उद्या त्याच याच्यात दीप महोत्सव, आरती आणि त्याच्यानंतर आतिषबाजी राहील. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या घराच्या समृद्धीसाठी आणि आपल्या घराच्या ऐश्वर्यासाठी आपण सगळ्यांनी या दीप महोत्सवामध्ये येण्याची कृपा करावी.